अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या सर्व सद्गुरु बंधू भगिनींनो, आपण परमपूज्य मामांची कुंडलिनी जागृतीसाठी श्रीगुरूकृपेची आवश्यकता हे पुस्तक वाचण्यात घेतले आहे. ही सर्व पुस्तके वामनराज प्रकाशनची वामनराज प्रकाशनची आहेत. काल आपण एवं गुरुकृपे लाभले लाभले हे पाहिलं. आज समाधिधन समाधिधन जे आपुले हे प्रकरण बघूया. क्षीरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुवरी नेलोके श्री त्रिपुरारी सांगितले जे ते क्षीर कल्लोळात मकरोदयी गुप्त होता तयाचा हात पैठे झाले. क्षीरसिंधूजवळील परिसरात भगवान श्री शंकरांनी पार्वती मातेला नक्की केव्हा ज्ञानोपदेश केला हे सांगता येत नसले तरी तो उपदेश क्षीरकल्लोळात एका मासाच्या पोटात गुप्तपणे राहत असलेल्या श्री मच्छिंद्रनाथांच्या कानी पडला. त्यानंतर ते असेच एकदा सप्तशृंग पर्वतावर फिरत असता त्यांची कृपादृष्टी हात पाय थोटे लुळे पडलेल्या चौरंगीनाथांवर सहज पडली आणि तत्क्षणी चौरंगीनाथ सर्वांगाने संपन्न झाले. यानंतर निरुपाधिकपणे समाधी सुख भोगाई भोगीत राहावे असे श्री मच्छिंद्रनाथांना वाटले आणि त्यांनी ते आपले गुह्य ज्ञान श्री गोरक्षनाथांना दिले. श्री गोरक्षनाथ म्हणजे योगसिद्धिरूप कम कमलिनीचे जणू काही सरोवर, विजय संपादन करणाऱ्या अद्वितीय वीर, प्रत्यक्ष शंकरावतार अशा त्या श्री गोरक्षनाथांची त्यांनी आपल्या गादीवर स्थापना केली. श्री गोरक्षनाथांनी आपल्याला लाभलेले ते गुह्य ज्ञान, ती शांकरी म्हणजे शांभवी विद्या, अक्षय सुखाचे सर्व भांडार स्वसामर्थ्यासहित श्री गहिनीनाथांच्या स्वाधीन केले. पुढे कलिप्रभावाने सर्व भूतांना होत असलेला उपद्रव श्री गहिनीनाथांनी स्पष्टपणे अवलोकन केला आणि त्यांनी श्री निवृत्तीनाथांना अशी आज्ञा केली की आदिगुरु श्री शंकरापासून शिष्य परंपरेने चालत आलेला हा उपदेशाचा क्रम आपल्या स्वाधीन करून घेऊन कलिकाळाने ग्रासून ग्रासून टाकलेल्या सर्व जीवांच्या उद्धाराने त्यांचा उपयोग कर. एवं गुरुक्रमे लाभले समाधी धनजे आपुले. श्री सद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज आपली सद्गुरु परंपरा स्पष्टपणे सांगतात की प्रत्यक्ष सदाशिवाने म्हणजेच महेश्वराने आपल्या उमेच्या कर्णकुहरद्वारा जे ज्ञान आपल्या शक्तीद्वारा तिच्या हृदयात प्रगट केले ते केव्हा केले हे जरी सांगता येत नाही तरी तेच ज्ञान परंपरेने माझ्यापर्यंत आले व यानंतरही हेच ज्ञान आजच्या क्षणापर्यंत चालू आहे.
स्वतः भगवान शंकरच आपल्या मुखाने जे सांगतात त्याचाच उल्लेख योग शिखोपनिषद अध्याय एक एकशे एकोणतीस आणि एकशे तीस मध्ये आहे. मंत्रोलयो हटो राजयोगो भूमिका क्रमान एक एव एव चतुर्थायम महायोगो विधेयते. मंत्रयोग, लययोग, हटयोग व राजयोग या चार प्रकारांनी देवी शक्ती जागृत करणे हे ज्या ज्या हे ज्या त्या प्रकारच्या प्रकृतीप्रमाणे शक्य असते. सामान्य मनुष्यात योगाचे हे प्रकार निरनिराळे मानण्याची रूढ प्रथा पडलेली आहे. वस्तुतः या चारही योगाच्या समुच्चयाने भगवती कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणूनच यास महत्व प्राप्त झाले आहे. श्री गुरूंच्या अनुग्रहाने परंपरागत चालत आलेल्या शक्तीचा अनुभव येईल. त्यावेळी तुमच्या संचिताच्या नाशांमुळे तुमच्यात सदिच्छा उत्पन्न होईल आणि त्यामुळे अलौकिक अशा सद्गुरूंची गाठ पडून कल्पनातीत विषयांचा अनुभव तुम्ही घेऊ शकाल. महायोग म्हणजे काय? मंदबुद्धीचा मानव जोपर्यंत प्रयागराजाचे स्नान करू शकत नाही तोपर्यंत प्रत्यक्ष ब्रह्मदेव जरी आला तरी काही करू शकत नाही. म्हणजे पूर्वपुण्याईने जेव्हा कधी साम्यदशा येईल आणि त्याच वेळी श्री गुरु भेटतील, त्याच वेळी तुमची सुप्त शक्ती विकसित होईल. यालाच महायोग असे स्वतः महेश्वर म्हणतात. अनन्या चिंतयन्तो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. श्रीमद भगवद्गीतेच्या वरील श्लोकात भगवान सांगतात की तुम्ही हे सत्य माना अगर न माना, मी काही इतका निर्णय निर्दय नाही की मला कोणीही जाणू शकणार नाही. मायेने जरी तुम्ही मोहरूपी जाळ्यात फसलात तरी त्या जाळ्यातून निसटण्याचा रस्ता मी इतका सहज राखून ठेवला आहे की जर तो तुम्ही जाणून घेतलात तर घरदार न सोडता, संन्यास न घेता आनंदाने माझी प्राप्ती करून घ्याल. हा रस्ता सहज सोपा आहे, परंतु जोपर्यंत तुम्ही माझ्यासाठी व्याकुळ होत नाही तोपर्यंत माझी प्राप्ती तुम्हाला होणार नाही. मार्ग सोपा असला म्हणून काही तो आक्रमिला जातोच असे नाही. या मार्गावरून घेऊन जाणारे श्री गुरु भेटावयास हवेत आणि ते भेटणेच तुमच्या दुर्बल्यामुळे दुर्लभ आहे. तथापि चिंतेचे कारण नाही, कारण जर तुम्ही अनन्यचित्त होऊन माझी उपासना कराल तर योग सुद्धा मीच देईन व तुमचे रक्षण पण मीच करीन. अपाने जुहुती प्राणम प्राणे पानम तथा परे प्राणापान गतिरुद्ध्वा प्राणायाम परायणः द्रव्ययज्ञास्तवयो यज्ञ योगयज्ञास्तथा पुरे स्वाध्याय ज्ञान यज्ञाय यज्ञाश्च यतयः संशितव्रताः. म्हणूनच गीतेमध्ये जे यज्ञ सांगितले आहेत त्याला अनुसरून प्राणांचे अपानामध्ये हवन करावे. यासाठी प्राणाची व अपना अपानाची गती थांबवून प्राणायाम परायण होणे जरूर आहे. असे झाल्यावर परमेश्वराच्या प्राप्तीला विलंब कसला? श्री भगवान सांगतात, द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ, स्वाध्याय यज्ञ व ज्ञानयज्ञ असे त्यांचे वर्णन मी वेदादी शाखांमधून केलेले आहे. ते सर्व यज्ञ सर्व अधिकारी करू शकत नाही. द्रव्य सर्वांजवळ नसते, पण मग गरीब लोक द्रव्ययज्ञ कसे करणार? सर्वच विद्वान असू शकत नाही, तेव्हा स्वाध्याय यज्ञ तरी पुरा कसा होईल? पंडितही सर्वजण असत नाहीत आणि जे असतात ते नुसते शब्द पंडित. मन अशांना अरण्य पंडित म्हणण्याची प्रथा आहे. यक्रियावान सह पंडितः असे पंडित सर्वच जण असत नाहीत. त्यामुळे संन्यास घेऊन ज्ञानयज्ञ करण्यास तसे सर्वजण असमर्थ असतात. आता राहिले तप व योग साधन ही की ज्यामध्ये सर्व यज्ञांचे फल प्राप्त होत असते. तपाशिवाय व योगाशिवाय केलेल्या यज्ञाचे फल कोणालाही मिळत नाही. वृक्षाला मुळामध्ये पाणी दिले असता तो चांगला फळदायी होतो. तद्वत तप हेच श्री भगवंताच्या प्राप्तीचे मुख्य साधन आहे आणि ते तप व योग मात्र मनुष्य मात्राला सहज शक्य आहे. प्राणायामापेक्षा मोठे अन्य कोणतेही तप नाही. प्राणायामामुळे रागद्वेषांची निवृत्ती होऊन ज्ञानाचा प्रकाश होतो. तुमचे नश्वर शरीर प्राण अपान यांच्या हवनामुळे एकतारूप योग साधून शाश्वत होऊन होऊन जाते. त्याचा परिणाम परिणाम म्हणून तुम्हाला शीत उष्ण, सुख दुःख, मरणे किंवा जगणे वगैरे काहीही विचलित करू शकत नाही. प्राणयज्ञ. श्री भगवान म्हणतात, मीच सर्व यज्ञाची रचना केली, परंतु प्राणयज्ञापेक्षा श्रेष्ठ यज्ञ कोणताही नाही. जेव्हा तुम्ही आपल्या प्रिय प्राणांचे ब्रह्माग्नीमध्ये हवन करण्यास आरंभ कराल तेव्हा तुमची सर्व कार्ये सफल होतील. प्राणयज्ञाच्या सामग्रीमध्ये ना पैशांचा व्यय करता करावा लागतो ना वेळेची चिंता करावी लागते. प्रातःकाळी ब्राह्ममुहूर्तावर यज्ञाचा आरंभ करणे चांगले. ब्राह्ममुहूर्त पहाटे पावणे चार ते पावणे सात असा मानला जातो. त्यावेळेचे वैशिष्ट्य असे की रात्रीच्या वेळी मनुष्यास उपद्रव करणारे ढेकूण, डास, पिसवा हे सुद्धा त्यावेळी विश्रांती घेत जातात.
त्यावेळी सर्व ऋतूत हवाही अनुकूल असते, तसेच तुम्हाला कोणतेही कार्य नसते. मी रात्र केली ती लोकांच्या म्हणजे प्राण्यांच्या विश्रांतीसाठी, परंतु पहाट मात्र मी माझ्या सेवेसाठी राखून ठेवली आहे. म्हणून रात्रीच्या चार प्रहरांपैकी एक प्रहर जर तुम्ही प्रत्यही प्राणयज्ञ कराल तर तुम्हाला धर्म, अर्थ, काम किंवा मोक्ष यांची चिंता राहणार नाही. जो मनुष्य पौरुषाने कर्तव्यपरायण होऊन प्राणयज्ञ करतो त्याच्यासाठी स्वर्गाचे द्वार मी खुले केले आहे. त्याच्या मनाच्या मोठेपणामुळे सर्व देवता प्रसन्न होतात. त्याच्या सत्यसंकल्पाच्या आहुतीमुळे पितरही प्रसन्न होतात व आशीर्वाद देऊ लागतात. मी ईश्वर स्वतः त्यांच्या चरित्रार्थाचा भार वाहून नेतो. मजसाठी प्राण देणारा पुरुष मला अतिशय प्रिय आहे. जोपर्यंत मला प्राणार्पण केले जात नाही तोपर्यंत मी प्रसन्न होत नाही. म्हणून तुम्ही मजसाठी प्राणयज्ञ सुरू करा, कारण प्राण हीच माझी छाया आहे. मन तर माझ्यापासून फार दूर राहते, परंतु प्राण मात्र मजसमोर संलग्न आहे. म्हणून जेव्हा तुमच्या प्राणांना आघात पोहोचतील तेव्हा निश्चयपूर्वक मी विचलित होऊन जाईल. हे प्राण विश्वातील सर्व प्राणी मात्रांचे जीवन आहेत. या प्राणांच्या वृद्धीमुळे तुम्हाला आयुष्य, बल, तेज प्राप्त होते व त्यांच्या ऱ्हासामुळे तुम्ही रोगी, दरिद्री होता. याचा होम केला असता तुम्ही शतायुषी, निरोगी, निर्भय तसेच निश्चिंत व्हाल व तुमची सर्व संकटे दूर होतील. म्हणून तुम्ही प्रथम प्राणायाम प्राणायामपरायण व्हा, म्हणजे तुमचे योग साधन होऊ लागेल. तुमची सारी कामे सहज होऊ शकतील आणि अल्प काळातच आपले अज्ञान उलट गतीने चालू लागल्यासारखे तुम्हाला दिसेल. तुमच्या अंतःकरणात दिव्य ज्योतीचा प्रकाश उजळेल व अंधकाराचा पूर्ण नाश होईल. या प्रकाशामुळेच तुम्हाला ब्रह्मप्राप्तीचा अनुभव येईल. प्राणाहुतीची पद्धती. श्री गुरुकृपेमुळे जेव्हा एखाद्याला प्राणाची प्रथम आहुती म्हणजे पूरक होईल तेव्हा त्याचे मन मुलाधाराकडे लागेल. मग दुसरी आहुती म्हणजे कुंभक होऊन ते त्याच ठिकाणी थांबेल. तेव्हा नाभीमध्ये विष्णुग्रंथीच्या ठिकाणी श्री विष्णूंचे दर्शन घडविण्यासाठी योगमाया कुंडलिनी देवीचा साक्षात्कार होण्यासाठी ही शक्ती आपणाला फार सहाय्यक होईल. भगवान म्हणतात, हिच्या कृपेमुळे निर्गुण रूपाने असे पाहाल की विष्णूच सर्वव्यापक होऊन तुमच्या शरीररूपी ब्रह्मांडाचे कार्य चालवित आहे. श्री गुरु कृपेने जेव्हा प्रथम आहुती पडेल त्याबरोबरच समजावे ही ही ब्रह्मांडाकडे जाण्याचा रस्ता स्वच्छ होऊ लागला आहे. प्रत्यक्षात तसा अनुभव येऊ लागेल. दुसऱ्या आहुतीबरोबर तुमचा ब्रह्माशी प्रज्वलित होईल, अंतःकरणातील ज्योती प्रकाशमय होईल व प्रयाग प्रयाग तीर्थामध्ये प्रवेश होईल. त्यानंतर तिसरी आहुती म्हणजे रेचक हळूहळू सुटू लागेल की जिच्यामुळे सर्व पापे दग्ध होऊन जातील, दैवते प्रसन्न होतील आणि महामंत्राचा जप होत आहे असा अनुभव होऊ लागेल. अशी पुन्हा पहिली, दुसरी व तिसरी आहुती होऊन प्रयागाचे अधिष्ठात्री देवता वेणी माधव अर्थात आत्मा त्याला वंदन होईल. बस अशा तऱ्हेने तुमचे अंतश्चक्षु दिव्य नेत्र उघडतील. सरस्वती तुमच्या कंठामध्ये वास करू लागेल. तुम्हाला परमशांतीचा लाभ होईल. लाभेल ते अनुभवाल अनुभव ज्ञान. आता तुम्हाला भगवती कुंडलिनी देवी सर्व काही दाखवील आणि मग तुम्हाला अशा तऱ्हेने स्वतंत्र आहुती देण्याची आवश्यकता राहणार नाही. प्रतिदिन सकाळी सायंकाळी डोळे मिटून बसणे एवढेच पुरे होईल. थोड्या समयानंतर असे दिसेल की तुमचे ज्ञान ध्यान होऊन गेलेले आहे आणि तुम्ही आपला नवा अनुभव बनवला आहे असे जाणवू लागेल की अशा अनुभव ज्ञानाच्या गोष्टी इतर लोकांना जेव्हा ऐकवाल तेव्हा ती माणसे तुम्हाला मूर्ख समजतील, कारण त्यांना श्री गुरु कृपा न झाल्याने हे अनुभव नसतात. म्हणून ज्यांना अनुभव नसतात त्यांना अनुभव सांगण्याच्या भानगडीत पडू नये. या प्रकारे तुमचे ज्ञान ध्यान दररोज बदलत जाईल. तुमच्या ठिकाणी विवेक व वैराग्य येईल. तुम्हाला या ठिकाणी प्रापंचिक विचारात काहीच खरे बरे वाटणार नाही. योगमायेचे चक्र तुम्हाला सारखे फिरवीत राहील. स्थिर होऊन बसणेही तुम्हाला शक्य होणार नाही. सारे जगत हलते चालते दिसू लागेल. जगामध्ये तुम्हाला स्थिरता दिसणार नाही. जगातील कोणताही पदार्थ स्थिर नाही याची प्रचिती या यज्ञाच्या प्रतापाने तुम्हाला येईल. शास्त्रामध्ये जग चंचल, अस्थिर, अस्थायी आहे असे म्हटले आहे, परंतु लोक सांगतात कुठे? परंतु ते तुम्ही डोळ्यांनी पाहाल. तुम्ही जे स्वप्न पाहाल ते सुद्धा अन्य जगताचे असेल. त्या ठिकाणी तुम्ही जी जी गोष्ट पाहाल ती ती तुम्ही यापूर्वी कधीही पाहिलेली नसेल वा ऐकवलेही नसेल. अशा घटना स्वप्नात नव्हे तर डोळे मिटून बसतात प्रत्यक्ष पाहू लागाल. त्यावेळी तुम्हाला हे पण समजणार नाही की आपण जागे आहोत की स्वप्नात. संसारी लोक सर्वस्व देऊन जे मिळू शकणार नाही ते तुम्हाला सहज प्राप्त होईल. या प्रकारे तुम्हाला अनुभव येत जातील आणि जेव्हा सतत तप होईल होत जातील तेव्हा तुमच्या सर्व पापपुण्यांचा नाश होऊन होऊन जाईल आणि तुम्हाला माझी प्राप्ती होईल.
प्रयागात प्रायश्चित्त केल्यानंतर तुमच्यामध्ये सत्वगुण स्थिर होईल. सत्वात संदेहाते ज्ञानम या वाक्यांचा अर्थ स्पष्ट होत जाईल व उत्तरोत्तर आनंद व आनंदच वाढत राहील. हा प्राणयज्ञ अर्थात प्राणायामाचा परिणाम आहे. परंतु या गोष्टी सुरुवातीलाच त्यांच्या ठिकाणी घडतील की ज्यांनी श्री गुरु समक्ष यज्ञ प्रारंभ केला आहे. ज्यांच्यावर श्री गुरु कृपा करतील त्यांना प्रथम आहुतीपासूनच सर्व अनुभव येऊ लागतील, याबद्दल किंचित सुद्धा संदेह नाही. श्री गुरूंची आवश्यकता. अनाथ विद्यायुक्तस्य पुरुषस्यात्मवेदनम स्वतो न संभवादन्यस्तन्नो ज्ञानभावत ज्ञानो ज्ञानो भवेत. श्रीमद भगवताच्या एकादश स्कंदाच्या बावीसाव्या अध्यायामध्ये प्रत्यक्ष श्री भगवंत स्पष्ट सांगतात की शक्य त्या सर्व शास्त्र मर्यादांचे रक्षण करणे तुमचे कर्तव्य आहे. कारण शाखे शास्त्रेच माझी प्राप्ती कशी होईल हे दाखविणारे मार्गदर्शक आहे. या शास्त्रात जो विधी सांगितला आहे त्यानुसार श्री गुरु मिळणे आवश्यक आहे. कारण तुम्ही अनादिकालापासून अविद्य आहात, म्हणून तुम्हाला स्वतःला अन्य कोणाच्या मदतीशिवाय आत्मज्ञान होणे शक्य नाही. तुम्हाला ज्ञान होण्यासाठी अन्य कोणा तत्वज्ञानी व शक्तिसंपन्न अशा श्री गुरूंची गुरूंची आवश्यकता आहे. असे म्हटले आहे, परंतु लोक मानतात कुठे? परंतु ते तुम्ही डोळ्यांनी पाहाल, तुम्ही जे स्वप्न पाहाल.